मध्यरात्री दरम्यान बंद असलेल्या चार कॅन्टीन दुकानाला आग लागली. दरम्यान या आगीत दुकानातील सिलेंडरने पेट घेतला आणि क्षणातच स्फोट झाला. यामध्ये सर्व साहित्य जळून खाक झाले. यवतमाळच्या तहसील चौक परिसरामध्ये असलेल्या पेनकिलर चहा कॅन्टीनमध्ये अचानक शॉर्ट सर्किट झाल्याने सिलेंडरचा स्फोट होऊन भीषण आग लागली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण केल्याने दुकानातील साहित्य जळून खाक झाले. दरम्यान अग्निशमन दल तात्काळ घटनास्थळी पोहोचल्याने आगीवर पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. आगीची ही घटना रात्री दरम्यान घडली. या आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी मनीष पवार, रवी तायडे, फायरमन रवी चौधरी, राजू इंगळे, रोहित इमलीकर, विपिन रहांगडाले यांनी परिश्रम घेतले.